Rahul Kulkarni. ब्रेकिंग बातमी आहे आणि विद्यमान स्थितीमध्ये त्या बातमीचं महत्त्व आणि त्यातले योग्य ते तपशील महाराष्ट्राला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला ही बातमी लगेच ब्रेकिंगमध्ये सांगतो. एरवी ते जिल्हा परिषदांचे जे काही निकाल आहेत त्या निकालाचं विश्लेषण करत होतो आम्ही आणि तो निकालाचं विश्लेषण सुरू असतानाच थोडं बारामतीतनं माहिती आली की श्री Sharad Pawar यांची प्रकृती बिघडलेली आहे आणि ती प्रकृती बिघडल्यामुळं त्यांना तातडीनं बारामतीवरून पुण्याच्या दिशेनं आणलं गेलं आहे आणि रूबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांना भरती केलं आहे. मी कुटुंबियाकडनं किंवा त्यांच्या जवळच्या निकटवर्तीयाकडनं जी माहिती घेतली त्याप्रमाणे त्यांना खोकला आणि कफचा त्रास आहे आणि श्वास घ्यायला त्रास होत असल्यामुळं त्यांना पुण्याला नेण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याप्रमाणे ते रूबी हॉल क्लिनिकला आलेले आहेत. दुसऱ्या एका गाडीमध्ये, म्हणजे बाकीचे त्यांचे पवार कुटुंबातले सगळे सदस्य आणि श्री Sharad Pawar साहेब दुसऱ्या गाडीमध्ये नाकाला मास्क लावून असे ते पुण्यामध्ये दाखल झालेत. आणि गेल्या काही दिवसातल्या राजकीय घडामोडी पाहता, त्यांच्या कुटुंबावरती आलेला दुःखद प्रसंग पाहता, एक ही पण आठवण करून द्यायला हवी आपल्याला की जेव्हा ते राज्यसभेमध्ये अर्थसंकल्पावरती भाषण करण्यासाठी जाणार होते तेव्हा ते बारामतीतनं मुंबईला गेले होते, परंतु तिथून प्रकृती अस्वस्थामुळंच ते पुण्याला परत आले, म्हणजे बारामतीला परत आले. त्यातला बराचसा प्रवास हा त्यांनी बाय रोड केला. त्यांची अलीकडची प्रकृती दिसते आहे की जशी असणं अपेक्षित आहे तशी ती नाही आहे, कारण एकतर त्यांच्यावरती दोन वेळेला कर्करोगाचे उपचार झालेले आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यांना बोलतानाही त्रास होतो, पण हल्लीच्या अनेक भाषणामध्ये मी बघितलं आहे की त्यांच्या शब्दाचा नेमका उच्चार जो आहे तो स्पष्टपणे होत नाही आणि त्यांना दोन वेळेच्या मोठ्या सर्जरीला सामोरे जावं लागल्यामुळं त्यांच्या तब्येतीबद्दलच्या अधूनमधून बातम्या येत असतात, पण अतिशय दृढ मनोनिश्चय ह्याच्या जोरावरती ते सार्वजनिक जीवनातला त्यांचा वावर हा आपण जो बघतोय तसा ठेवत राहतात. मध्ये तर त्यांना, म्हणजे पूर्वी मी बघायचो वर्ष दीड वर्ष आधी की त्यांना अगदी कोणाच्याही मदतीशिवाय ते चालत कार्यक्रमाला जायचे, पण हल्ली दिसतंय की त्यांच्या आजूबाजूला कोणाचा तरी आधार घ्यावा लागतो. आणि मग बऱ्याच वेळेला सार्वजनिक कार्यक्रमामध्ये, त्या दिवशी मी बारामती कृषीचं जे प्रदर्शन आहे ते पाहायला गेलो होतो 4 दिवस, तर त्यातले एक दिवस त्या आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्यासमोर थोडंसं मी बसून बघितलं. काही शेतकरी त्यांना भेटायला आले होते ज्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये वापर करून शेतीमध्ये त्याचा वापर केला होता. तर ते त्यांचं कुतूहल की ते त्या शेतकऱ्यांना भेटले. तिथे बारामती कृषीचं जे प्रदर्शन आहे ते स्वतः तास दीड तास पहिल्या दिवशी आणि त्याही दिवशी बघितलं आणि मग त्या शेतकऱ्यांना त्यांनी बोलवून विचारणा केली की खरोखरच तुम्ही जे प्रयोग केलेत ते काय प्रयोग केलेत त्याची विचारणा करत असताना त्यांच्या हातामध्ये कागद होता आणि मी ते बघत होतो खूप सूक्ष्मपणे की त्या कागदात खरोखरच त्या शेतकऱ्यांचं नाव आहे का हेही ते बघत होते. तुम्ही कुठून आलात त्याची विचारणा करत होते, पण फारसं बोलणं नव्हतं, हाताने खुणवूनच बरंचसं होतं. काही फॉरेन डेलिगेट्स पण त्या दिवशी आलेले मला दिसले. आणि म्हणजे हे श्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन व्हायच्या 2 दिवस आधीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आणि तिथून मग ते फॉरेन डेलिगेट्स ते आलेले होते, ते डेलिगेट्स त्यांना काही सांगत होते इंग्रजीमध्ये, ते समजून घेत होते. सो त्याही वयात त्यांचा जो उत्साह आहे तो आजही आपल्याला सगळ्यांना जो नेहमी वाटतं की ही इतकी दृढ इच्छाशक्ती येते कुठून. सो असे श्री शरद पवार हे गेल्या 4-5 दिवसामध्ये पण खूप ॲक्टिव्ह दिसले आपल्याला. म्हणजे त्यांनी अजित पवार यांच्या दुर्दैवी निधनानंतर माध्यमांना सांगितलं की ते तिथे जाणार होते राज्यसभेमध्ये, पण त्यांच्या लक्षात आलं की आपण कुटुंबियांच्या बरोबर राहणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे माध्यमाला, आणि त्याप्रमाणे ते परत बारामतीला आले. आणि त्याच्यानंतर आपण गेल्या 4-5 दिवस बघतो आहोत आणि खूप कमी लोकांना माहिती आहे की शरद पवारांनी कॉन्स्टिट्युशनल जी पदं आहेत त्या पदांचा कायम सन्मान केला. म्हणजे मुख्यमंत्री कुणी असो पण त्या मुख्यमंत्र्यांना स्वतःकडे कधी बोलवलं नाही. मग ते एकनाथ शिंदे असतील किंवा तत्सम कुणी मुख्यमंत्री असतील, शक्य असेल तर ते वर्षावरती जायचे. सो इथे पण ज्या वेळेला सुनेत्रा पवार ह्या उपमुख्यमंत्री झाल्या त्यानंतर 16 वर्षानंतर त्या सहयोग सोसायटीमध्ये शरद पवार गेले, कारण ते कॉन्स्टिट्युशनल पद आहे, त्या पदाची गरिमा राखणं आवश्यक होतं, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं. आणि मग तिथे गेल्यानंतर त्याची चर्चा झाली की गेल्या 16 वर्षानंतर शरद पवार हे तिथे आलेत, पण तिथेही दिसत होतं की त्यांची तब्येत थोडीशी आहे, काहीतरी त्यांना आरोग्यविषयक समस्या आहेत, खोकला असणं वगैरे. आणि आपण अनेकांनी बघितले त्यांच्या हातामध्ये रुमाल असतो, त्या रुमालातनं ते चेहऱ्यावरती ते वेळोवेळी फिरवत असतात तो रुमाल. सो तिथे बसून होते ते बराच काळ, 2-2.5 तास. त्याच्यानंतर पण ते थांबले नाहीत. म्हणजे आत्ता जी त्यांची दगदग आहे त्या दगदगीनं त्यांचा बहुधा आजार थोडासा बळावला असं दिसतं आहे. मग ते दुसऱ्या दिवशी पुन्हा ते विद्याप्रतिष्ठानच्या बैठकीला गेले. त्या बैठकीमध्ये ते सहभागी झाले. तिथं श्री अजित पवार यांचे ज्या ज्या ठिकाणात त्यांची सदस्य म्हणून नोंद होती त्या ठिकाणी त्यांनी जय पवार यांची स्पेशल इन्व्हायटी म्हणून आधीच बोलवलेलं होतं. तर त्या ठिकाणी कुटुंबाच्या बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये मग ते प्रारूप ठरलं की ह्याबद्दलची संपूर्ण माहिती कशी विद्याप्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना देता येईल, की कशा पद्धतीनं जय आणि पार्थ पवार यांना त्या संस्थेमध्ये सहभागी करून घेता येईल. मग नंतरच्या बैठका झाल्या, ज्या बैठकीमध्ये अजित पवार यांचं जे स्मृती स्थळ आहे त्या स्मृतीस्थळाला, कारण तिथे आता अजित दादा यांच्या आठवणी जागृत करणाऱ्या बऱ्याच गोष्टी असणार आहेत, त्यांचे घड्याळ असणार आहेत, त्या ठिकाणी त्यांना आवडणाऱ्या गाण्याच्या कॅसेट्स असणार आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी अजित पवार यांचा राजकीय प्रवास जो आहे त्या सगळ्या असणार आहेत, त्यांचे गॉगल असणार आहेत, त्यांचे शूज असणार आहेत. तर ह्या सगळ्याची रचना ते बघत होते. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की जर अजित दादा यांचं तिथे विद्याप्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये काही स्मारक होत असेल तर अध्यक्ष म्हणून तुम्ही मला सांगा. आणि असं ते जाहीररित्या बोलल्यानंतर मग पवार कुटुंबातले सदस्य त्यांच्याकडे गेले, मग विजय पाटील असतील, बाकीचे सदस्य असतील, ते एकत्रित बसले आणि त्याच्यात पुन्हा बऱ्याचशा चर्चा झाल्या. हे गेली 3-4 दिवस सुरू आहे. कालही ते बैठकीत होते, कालही चर्चा झाल्या आणि आज खरं तर अजितदादा यांचा 13व्या दिवसाचा हा कार्यक्रम आहे, पण त्याला ते उपस्थित राहिले नाहीत आणि ते पुण्याच्या दिशेने आलेत. माझ्या माहितीनुसार ते अर्थातच बरेच प्रेक्षक म्हणतात की हो, Sharad Pawar हे खरोखर लढवय्या माणूस आहे. त्यांचा एक किस्सा ते त्यांच्या माझ्याही मुलाखतीत त्यांनी सांगितलं, अनेकांना त्यांनी सांगितलं. त्यांना पहिल्यांदा जेव्हा कॅन्सर झाला तेव्हा कुटुंबातले सदस्य काळजीत असणं शक्य आहे, पण डॉक्टर त्यांना म्हणाले, तरुण होता डॉक्टर, की साहेब तुमच्याकडं खूपच कमी दिवस राहिलेत वगैरे. तर ते डॉक्टरांना चेष्टेनं म्हणाले की अरे मला काय होत नाही, माझ्या आधी तूच जाशील. अर्थात हा त्यांचा लढवय्येपणा आहे. त्या लढवय्येपणावरच ते महाराष्ट्रात त्या राजकारणात 5 दशकं स्वतःचं अस्तित्व ठेवून आहेत. आणि लढवय्या पद्धतीनं आपण बघितलं की महाराष्ट्र विधानसभा 2019च्या निवडणुकीच्या वेळेला त्यांची जी साताऱ्यातली सभा आहे, त्यामुळं त्या साताऱ्याच्या सभेमुळं सगळं वातावरण फिरलं आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं पानिपत होईल असं वाटत असताना उलट भाजप 114वरून 105वर घसरली. मग उद्धव ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली. आणि मला माहिती आहे, म्हणजे महाराष्ट्राला ह्याही गोष्टी सांगायला पाहिजेत की खरं तर उद्धव ठाकरे यांनी जो महाविकास आघाडीचा प्रयोग केला तो Sharad Pawar यांनी 2.5 वर्ष आधी त्याची पायाभरणी केली होती आणि त्याला मग संजय राऊत असतील वगैरे मंडळी असतील ती त्याला खतपाणी घालत होती त्यांच्या भूमिकेतनं, कारण त्यांना असं वाटत होतं की भाजप हा आपल्यासाठी अडचण निर्माण करतो आहे वगैरे. आणि नंतरचा इतिहास, rest is history, so you are aware about this. So आता त्यांना थोडंसं ऑक्सिजन लावलं आहे असं म्हणतात. अधिकृतपणे मेडिकलचे जसे अपडेट्स येतील त्याच्यावरती भरवसा ठेवा, त्याच्यावरती अवलंबूनच आपल्याला सगळी माहिती द्यायला लागेल. पण खूप कमी वेळेला होतं की श्री Sharad Pawar यांना कुठल्या रुग्णालयात भरती करावं लागलं. सो आज जेव्हा त्यांना भरती केलं जातं आहे तर त्यांना कफ झाला आहे, खोकला झालेला आहे आणि तो खोकला झाला आणि कफ झाल्यामुळे त्यांना श्वास घ्यायला मुश्किल होत आहे. ही आत्ताची अपडेट बातमी आहे जी मला असं वाटलं की ह्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला समजली पाहिजे, जी मी आत्ता तुम्हाला सांगितलं. ते रूबी हॉल क्लिनिकला आलेत. काही माध्यमांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना श्वसनाचा त्रास होत असल्यामुळं ऑक्सिजन लावण्यात आलेला आहे आणि मग आता त्यांची तब्येत हळूहळू सुधरेल, कारण अशा पद्धतीनं त्यांनी आपला स्वतःचा लढवय्येपणा दाखवला. फक्त ही बातमी यासाठी महत्त्वाची कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये त्याचबरोबर पवार कुटुंबियांच्याबद्दल जे काही दुर्दैवी आघात झाला आहे मधला ते पाहता आणि स्वतः Sharad Pawar यांनी गेल्या 4-5 दिवसात सहन केलेली दगदग पाहता या सगळ्या घडामोडींचं महाराष्ट्राला नीट आकलन होणं गरजेचं होतं, म्हणून मी हे तुम्हाला सांगितलं. त्यातले आणखीन अपडेट्स आले तर ते मी जरूर शेअर करेन, पण तोपर्यंत थांबणार आहे जोपर्यंत रूबी हॉल क्लिनिक अधिकृतपणे ह्याच्यावरती काही सांगत नाही किंवा पवार कुटुंबियाकडनं काही गोष्टी सांगत नाही. थांबूया आपण इथे.
हे पाहत तर राहाच, पण त्याचबरोबर हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांना पाठवा, कारण इथेच तुम्हाला अधिकृत आणि ऑथेंटिक माहिती मिळते. थांबूया.